चांदवड येथील सर्वच नागरिक आणि दुकानदार महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी झालेत. त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलाय. आज चांदवड शहरात सर्वच दुकानदार व छोटे व्यावसायिक यांनी स्वयंस्फूर्तीने बंदमध्ये सहभागी होत 100% व्यवहार बंद ठेवलाय. अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच दुकानदारांनी महाराष्ट्र बंदमध्ये सहभाग घेतलाय. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी जम्मू काश्मीर येथे पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहत अभिवादन केले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या असून शासनाने येत्या 26 जानेवारी रोजी मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सगळे सोयरे यांच्यात वैधता प्रमाणपत्र वैध धरण्यात येईल याबाबत धनादेश प्रसिद्ध केलाय. मात्र प्रत्यक्षात सदर अध्यादेश अंतिम होत नाही तोपर्यंत कोणत्याही मराठा समाजाला याचा लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे शासन सदर अध्यादेश अंतिम करण्याकरिता वेळ काढूपणा करीत असल्याचं मराठा समाजाच्या निदर्शनास आले. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी 10 तारखेपासून उपोषणास सुरुवात केली असून त्यांच्या उपोषणाचा आज 5वा दिवस आहे. त्यांनी अन्न पाणी घेण्यास देखील नकार दिल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. तसेच त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याने त्यांच्या प्रकृतीस बाधा निर्माण झाली. तसेच अनुचित प्रकार झाल्यास त्या सर्वस्वी शासन जबाबदार राहील. मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. यामध्ये चांदवड तालुक्यातील आम्ही सकल मराठा समाज बंदमध्ये सहभागी झालेलो आहोत, अशा प्रकारचं निवेदन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना सकल मराठा समाजातर्फे देण्यात आले. यावेळी सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी धनंजय पाटील, चांदवड.